Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील मुख्य आरोपींना बावीस दिवस ओलांडून देखील पोलिसांनी अटक केली नसल्याने इंदापूर तालुक्यातील भिगवणमध्ये ग्रामस्थांच्या वतीने निषेध नोंदवण्यात आलाय. यासोबतच परभणी घटनेची देखील ग्रामस्थांकडून निषेध नोंदवण्यात आलाय. यावेळी भिगवण पोलीस ठाण्यासमोर जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. संध्या लाईव्हला माहिती ॲडव्होकेट पांडुरंग जगताप यांनी दिली आहे.
नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी बीड जिल्ह्यातील मसाजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची क्रूरपणे हत्या झालेली आहे आणि त्या घटनेला बावीस दिवस उलटूनही आरोप संपूर्ण आरोपींना अटक होत नाही आणि त्यांच्या मास्टरमाइंडला अटक होत नाही, याचा निषेध म्हणून आणि परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांची हत्या होऊनही त्याला न्याय मिळत नाही याचा निषेध म्हणून भिगवण आणि भिगवण परिसरातील सर्व सामाजिक संघटना आणि राजकीय संघटनांच्या वतीने या ठिकाणी आम्ही निषेध म्हणून या शासनाला निवेदन दिलेलं आहे. या निवेदनाची दखल या शासनाने घेतली नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये यापेक्षा तीव्र असं आंदोलन करण्याचा मानस संपूर्ण महाराष्ट्रातील तमाम जनतेच्या वतीने करण्यात येणार आहे.
अशाच माहितीसाठी आमच्या संध्या लाईव्ह चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.